कोकणामध्ये खास करून पितृपक्षामध्ये हे काकडीचे किंवा तवसाचे वडे बनवले जातात. पण हे वडे बनवत असताना काकडीचं आणि गुळाचं अचूक प्रमाण घेऊन जर का तुम्ही वडे बनवले तर हे वडे मस्त खुसखुशीत होतात, टम्म फुगतात आणि खूप जास्त वेळ तसेच ते खुसखुशीत राहतात, अजिबात वातड होत नाहीत आणि तेलकट सुद्धा होत नाहीत. तर तुम्हाला सुद्धा हे असे मस्त खुसखुशीत टम्म फुगलेले तवसाचे वडे किंवा काकडीचे वडे बनवायचे असतील तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पटकन रेसिपी सुरू करूयात. तर वडे बनवण्यासाठी इथे बघा मी एक मोठ्या आकाराची काकडी घेतलेली आहे. यालाच कोकणामध्ये तवसं असं म्हणतात. तवसं म्हणजे काय तर बरेच दिवस वेलीवर राहून जुनी झालेली काकडी. तर कोकणामध्ये पितृपक्षात पितृपंधरवाड्यामध्ये श्राद्धाच्या ताटामध्ये या तवसाचे वडे बनवले जातात. आज आपण सुद्धा या तवसाचा वापर करून हे वडे बनवणार आहोत. तुम्ही पितृपक्षातच नाही तर इतर वेळेला सुद्धा या काकडीचा किंवा तवसाचा वापर करून याचे वडे बनवू शकता. तर या काकडीचा बघा मी पुढचा देठाकडचा भाग कट करून घेतलेला आहे आणि काकडी मोठ्या आकाराची असल्यामुळे याचे बघा मी इथे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे 8 भाग करून घेतलेले आहेत. आता काय करायचंय, ही काकडी जुनी असल्यामुळे या काकडीच्या ज्या बिया आहेत त्या थोड्याशा टणक किंवा निबर झालेल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे चमच्याच्या मदतीने ही आपल्याला सगळ्या काकडीच्या बिया काढून टाकायच्या आहेत. तर या तवसाच्या आपण बिया काढून घेतलेल्या आहेत, पण साल मात्र काढलेली नाहीये, ते का हे मी तुम्हाला पुढे जाऊन सांगणार आहे. तर हे बघा सगळ्या काकडीमधल्या बिया मी चमच्याने काढून टाकलेल्या आहेत. आता आपल्याला हे तवसं किंवा काकडी किसून घ्यायचे. त्यासाठी बघा किसणीचे हे मध्यम आकाराचे जे छिद्र आहेत त्याने आपल्याला हे तवसं किसून घ्यायचे. तर हे बघा काकडी किसत असताना काकडीचं जे साल आहे ते आपण तसंच ठेवल्यामुळे एकतर काकडी पटपट किसली जाते आणि त्याचबरोबर काकडी किसत असताना आपल्या हाताला सुद्धा दुखापत होत नाही. त्यामुळे मी काय केले, काकडीचं साल तसंच ठेवलेलं आहे आणि काकडी किसून झाल्यानंतर ते बाजूला काढून टाकले. तर या ठिकाणी तुम्ही इथे बघू शकता की सगळी काकडी किंवा तवसं आपले किसून झालेले आहेत. काकडी किसून झाल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता यामध्ये पाण्याचं प्रमाण खूप जास्त आहे, त्यामुळे आपल्याला ही काकडी आणि पाणी दोन्हीही मोजून घ्यायचे. त्यासाठी इथे मी एक वाटी घेतलेली आहे. हा काकडीचा किस मोजून घेण्यासाठी तुम्ही घरातलं एखादं कोणतंही भांडं किंवा वाटी घेऊ शकता, ज्यामुळे तुमचं साहित्याचं प्रमाण चुकणार नाही. तर हे बघा इथे मी हा जो काकडीचा किस आहे तो हाताने घट्ट दाबून पिळून घेतलाय. नुसता किस आपल्याला या वाटीमध्ये काढून घ्यायचा आहे आणि पाणी मात्र ताटामध्ये तसंच शिल्लक ठेवायचं आहे, कारण पाणी सुद्धा आपण पुढे जाऊन मोजून घेणार आहोत. तर हे बघा शक्य होईल तेवढं काकडीच्या किसामधलं पाणी मी घट्ट असं दाबून पिळून काढून घेतलेलं आहे आणि नुसता काकडीचा किस मी एका दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेतलाय. तर इथे तुम्ही बघू शकता साधारण 2 वाट्या इतका आपला काकडीचा किस भरलेला आहे. आता ताटामध्ये शिल्लक राहिलेलं हे जे काकडीचं पाणी आहे याला आपल्याला फेकून न देता याला सुद्धा आपण मोजून घेणार आहोत. तर हे बघा एक वाटी इथे काकडीचं पाणी हे भरलेलं आहे आणि आणखीन थोडंसं म्हणजे साधारण सव्वा वाटी इतकं हे काकडीचं पाणी आहे. तर काकडीचं पाणी आणि किस आपण हे दोन्हीही मोजून घेतलेलं आहे. आता त्याच वाटीने इथे मी एक वाटी बारीक चिरलेला गूळ घेतलेला आहे. तर सगळं प्रमाण आपण एकाच वाटीने मोजून घेणार आहोत. इथे आपण काकडीचं पाणी, किस आणि गूळ मोजून घेतलेलं आहे. सगळं आपण व्यवस्थित छान असं मिक्स करून घेतलं. आता यामध्ये घातलेलं सगळं साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेतलं की आपल्याला हे मिश्रण मध्यम गॅसवरती चांगलं शिजवून घ्यायचं आहे. तर हे बघा, गूळ व्यवस्थित या काकडीच्या किसामध्ये छान एकजीव करून घेतलेला आहे. आता गूळ आणि काकडीच्या पाण्यामध्ये हा काकडीचा किस व्यवस्थित शिजवून घेतला ना की म्हणजे मग हे वडे छान खुसखुशीत होतात, अजिबात वातड होत नाहीत. खूप जास्त वेळ ते तसेच खुसखुशीत सुद्धा राहतात. तळल्यानंतर सुद्धा मस्त टम्म फुगतात. त्यामुळे काकडीच्या रसामध्ये आणि गुळामध्ये हा काकडीचा किस जो आहे तो आपल्याला व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे. आता या मिश्रणामध्ये आपल्याला एक चमचाभर इतकं साजूक तूप घालायचंय आणि अगदी थोडंसं म्हणजे चवीपुरतं यामध्ये आपल्याला मीठ घालायचंय. तर हे बघा, 2 चिमूटभर इतकं फक्त मीठ मी यामध्ये घातलं. त्याचबरोबर यामध्ये अर्धा चमचा इतकी साखरयुक्त जायफळ आणि विलायचीची पावडर घालायची. सगळं साहित्य घातलं, याला यामध्ये व्यवस्थित मिसळून घ्यायचंय. तर हे बघा, सगळं मी हे छान असं मिसळून घेतलेलं आहे. आता याला अधूनमधून हलवत गूळ आपल्याला पूर्णपणे विरघळून घ्यायचा आहे. तर हे बघा, गूळ पूर्णपणे विरघळून गुळाचं पाणी झालेलं आहे. आता या गुळाच्या पाण्यामध्येच आपल्याला हा काकडीचा किस शिजवून घ्यायचा आहे. तर काकडीचा किस शिजण्याकरता गॅस आपल्याला मंद ते मध्यमच्या मध्ये ठेवायचा आहे आणि यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि काकडीचा किस आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. काकडीचा किस शिजवून घेत असताना अधूनमधून यावरचं झाकण काढायचं आहे आणि याला पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून यावर झाकण ठेवून शिजवून घ्यायचं आहे. तर हे बघा, जवळपास 4 ते 5 मिनिटं झालेली आहे. मंद ते मध्यम गॅसवरती मी काकडीचा किस छान असा शिजवून घेतलेला आहे आणि यातलं पाणी सुद्धा थोडंसं आटलेलं आहे. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि या मिश्रणाला आपल्याला थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे. तर हे बघा, हे मिश्रण पूर्णपणे थंड झालेलं आहे आणि याला आता मी एका दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. आता ज्या वाटीने मोजून आपण गूळ आणि काकडीचा किस मोजून घेतलेला होता त्याच वाटीने मोजून इथे मी 2 वाट्या इतकं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. त्याचबरोबर आपले वडे छान खुसखुशीत व्हावेत याकरता इथे मी अर्धी वाटी इतकं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता या वड्यांना रंग छान यावा याकरता इथे मी 2 चिमूटभर हळद यामध्ये घातलेली आहे. आता हे सगळं साहित्य आपल्याला व्यवस्थित चांगलं मिक्स करून छान असा या पिठाचा घट्टसर आपल्याला गोळा मळून घ्यायचा आहे.
आता हे वड्यांचं पीठ मळून घेत असताना जर का तुम्हाला हे पीठ किंवा हे मिश्रण सैलसर होत आहे असं वाटत असेल तर यामध्ये आणखीन थोडंसं तुम्ही तांदळाचं पीठ ॲड करू शकता किंवा हे पीठ मळत असताना हे जर खूप जास्त घट्टसर होतंय असं वाटत असेल तर यामध्ये थोडं थोडं पाणी घालून तुम्ही या पिठाचा अशा पद्धतीने छान घट्टसर गोळा मळून घेऊ शकता. पण मी इथे घेतलेलं साहित्याचं प्रमाण अचूक असल्यामुळे इथे मला वरून जास्तीचं पाणी घालण्याची गरज लागली नाही किंवा पीठ सुद्धा इथे मी घेतलेलं नाही. आणि तुम्ही इथे बघू शकता आपली बोटं यामध्ये रोवली जातील इतपत हे पीठ मी घट्टसर असं मळून घेतलेलं आहे. आता याला आपल्याला खूप जास्त वेळ असंच ठेवायचं नाही. जर का आपण याला खूप जास्त वेळ असंच ठेवलं तर हे पीठ सैलसर होऊ शकतं, त्यामुळे लगेचच आपण याचे वडे बनवून घेणार आहोत. आता वडे थापण्याकरता इथे बघा मी पोळपाटावरती एक प्लास्टिक शीट घेतलेले आहे. वडे या प्लास्टिक शीटला चिकटू नये याकरता सुरुवातीला आपल्याला याला तेलाचा हात असा पुसून घ्यायचा आहे. तुम्हाला जर का प्लास्टिक शीटचा वापर करायचा नसेल तर तुम्ही इथे केळीचं पान सुद्धा घेऊ शकता. लिंबा एवढा पिठाचा गोळा मी प्लास्टिक शीटवरती ठेवलेला आहे आणि दुसरं प्लास्टिक शीट यावरती अशा पद्धतीने आपल्याला ठेवून द्यायचं आहे आणि प्लेटच्या मदतीने बघा अशा पद्धतीने प्रेस करून आपल्याला वडा तयार करून घ्यायचा आहे. आता पारंपरिक पद्धतीमध्ये वडा थापून घेतला जातो, पण इथे मी वडे बनवण्याची ही सोपी पद्धत तुम्हाला दाखवलेली आहे. डिशने असा वडा प्रेस करून घेतला की अतिशय पटपट वडे बनवून तयार होतात आणि वडा बघा तयार झाला की याच्या ज्या कडा आहेत त्या आपल्याला अशा हाताच्या बोटांनी एकसारख्या करून घ्यायच्यात. तुम्ही इथे वडा बघू शकता, खूप जास्त जाड किंवा अगदीच पातळ असा बनवलेला नाहीये, असा हा मध्यम जाडीचा वडा आपल्याला इथे बनवून घ्यायचा आहे. आता इथे आपण हा वडा डिशने प्रेस करून घेतलेला आहे. आता आणखीन एक वडा आपण तयार करून घेऊ. तर इथे आपण हा वडा डिशने प्रेस करून घेणार नाही आहोत. तर हे बघा पारंपरिक पद्धतीने अशा पद्धतीने बघा आपण वडा हाताच्या बोटांच्या मदतीने थापून घेणार आहोत. तर हे बघा बोटांच्या मदतीने पीठ आपल्याला पुढे पुढे सरकवत वडा आपल्याला थापून घ्यायचा आहे. तर हे बघा इथे मी हा असा छान एकसारखा वडा थापून घेतलेला आहे आणि वड्याच्या मध्यभागी बोटाच्या मदतीने असं छिद्र करून घेतलेलं आहे. बऱ्याचशा भागांमध्ये अशा पद्धतीने सुद्धा वडे बनवले जातात. तर इथे मी दोन वडे बनवून घेतले. आता आपण वडे तळून बघूयात. तर वडे तळण्याकरता इथे अगोदरच मी तेल गरम करून घेतलेलं आहे आणि आता गॅस मध्यम ठेवून मध्यम गॅसवरती छान असे वडे आपल्याला खरपूस हलक्याशा तांबूस रंगावरती तळून घ्यायचे आहेत. वडा तेलामध्ये सोडल्यानंतर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीने हलक्या हाताने झाऱ्याने आपल्याला वड्यावरती तेल असं उडवत राहायचंय, म्हणजे मग वडा दोन्ही बाजूने अगदी व्यवस्थित तळला जातो. तर हे बघा आपण घेतलेलं साहित्याचं प्रमाण अचूक असल्यामुळे वडा तेलामध्ये मस्त असा टम्म फुगलेला आहे. दोन्ही बाजूनी वडा छान असा हलक्याशा तांबूस रंगावरती खरपूस असा तळून घेतला की वडा आपल्याला तेलातून बाहेर काढून घ्यायचा आहे. वडा तळत असताना याला आपल्याला खूप जास्त वेळा उलटपालट करायचं नाहीये, म्हणजे मग वडा अजिबात तेलकट होत नाही. तर हे बघा इथे आपला हा वडा छान असा तळून झालेला आहे. याला आपण तेलातून बाहेर काढून घेऊ.
आता आणखीन एक वडा आपण अशाच पद्धतीने तळून घेऊ. वडा तेलामध्ये सोडला, झाऱ्याने त्यावरती अशा पद्धतीने हलक्या हाताने तेल उडवत वडा दोन्ही बाजूंनी बघा छान असा खरपूस हलक्याशा तांबूस रंगावरती तळून घेतला. आता हा सुद्धा वडा इथे आपला तळून झाला की आपण याला बाजूला काढून घेऊ. आणि इथे बघा हे सगळे वडे मी छान असे तळून घेतलेले आहेत. आणि इथे तुम्ही बघू शकता सगळेच वडे छान असे टम्म फुगलेले आहेत, अजिबात तेलकट सुद्धा झालेले नाहीयेत. वडा तुम्ही बघू शकता आतून छान पोकळ आणि वरून मस्त कुरकुरीत बनून तयार झालेला आहे, अजिबात वातड सुद्धा झालेला नाहीये. अशा पद्धतीने बनवलेले हे वडे खूप जास्त वेळ हे असेच खुसखुशीत राहतात, अजिबात वातड होत नाहीत, कडक होत नाहीत आणि खायला सुद्धा ते खूप छान लागतात. तर तुम्ही सुद्धा या पितृपक्षामध्ये हे मस्त असे कुरकुरीत खुसखुशीत तवसाचे वडे किंवा काकडीचे वडे नक्की करून बघा. रेसिपी कशी वाटली हे कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जरूर एक लाईक करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपी सोबत. तोपर्यंत धन्यवाद.